Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हा तुमचा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या स्कूल एक्झामसाठी आणि सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी, कारण हे तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, याला मल्टिप्लिकंट म्हणणार, ज्या संख्येला गुणायचं त्याला मल्टिप्लिकंट म्हणणार, ज्या संख्येने मल्टिप्लाय करायचं त्याला मल्टिप्लायर म्हणणार आणि याचा जो गुणाकार येणार त्याला आपण प्रोडक्ट म्हणणार आहोत. आता फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करणार, या सेवनने पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करणार. सेवन सिक्स जा फॉर्टी टू, फॉर्टी टू आपण कसा लिहितो, असा लिहितो. हा जो टू आहे, टू आपण काय करत असतो युनिट प्लेसचा, हा टू आपण इथे लिहित असतो आणि हा फोर काय करत असतो टेन्स प्लेसचा, इथे आपण कॅरी ओव्हर करत असतो. येते लक्षात. त्यानंतर सेवन फाय जा, सेवन फाय जा काय झाले थर्टी फाय, थर्टी फायमध्ये फोर मिळवा, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine. Thirty nine कसा लिहितो रे आपण, असा लिहितो. हा नाईन काय करतो आपण इथे लिहितो, हा थ्री काय करतो इथे डोक्यावरती कॅरी ओव्हर देतो. ठीक आहे. सेवन फोर जा, सेवन फोर जा किती आले तुमचे ट्वेंटी एट, ट्वेंटी एटमध्ये थ्री मिळवा, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, किती आले तुमचे थर्टी वन. त्यानंतर काय करतो बाळांनो आपण एक झिरो घेत असतो. झिरो घेतल्यानंतर आता ह्या एटनी पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करूया. एट सिक्स जा, एट सिक्स जा किती आले तुमचे फॉर्टी एट. फॉर्टी एटचा एट काय करणार आपण इथे लिहिणार, फोर काय करणार इथे कॅरी ओव्हर. हो, मी आता तो त्याला सर्कल करत नाही, तुम्हाला समजावं म्हणून. एट फाय जा forty, forty plus four forty four. हां, फोर्टी फोर आपण असा लिहितो, हा फोर इथे येईल आणि फोर काय होईल तुमचा परत कॅरी ओव्हर. एट फोर जा thirty two, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, किती झाले तुमचे थर्टी सिक्स. त्यानंतर आपण काय घेतो बाळांनो, टू झिरो घेत असतो. आता पुढचं मल्टिप्लिकेशन खूप सिम्पल आहे, कारण वनने मल्टिप्लाय करायचं. When you multiply any number by one then answer is that number itself. कुठल्याही संख्येला एकने गुणल्यानंतर उत्तर काय येत असतं, तीच संख्या येत असते. हे रूल गणिताचे मल्टिप्लिकेशनचे लक्षात ठेवा की कुठल्याही संख्येला जर तुम्ही झिरोने मल्टिप्लाय केलं तर आन्सर झिरो येणार. हं, मग कितीही हजार कोटी कितीही मोठी संख्या असू द्या, त्याला जर तुम्ही झिरोने मल्टिप्लाय केलं आन्सर तुमचा झिरोच येणार. आणि कुठल्याही संख्येला जर तुम्ही वनने मल्टिप्लाय केलं तर आन्सर ही तीच संख्या येणार. मग कितीही मोठी संख्या असू द्या तुमची, हां कितीही मोठी संख्या असू द्या, त्याला जर तुम्ही वनने मल्टिप्लाय केलं आन्सर काय येणार आहे, हीच संख्या येणार आहे. हे रूल मल्टिप्लिकेशनचे तुम्ही छानपैकी लक्षात ठेवायचं. आता आपल्याला वनने मल्टिप्लाय करायचं, वनने मल्टिप्लाय करायचं म्हणजे आन्सर तीच येणार आहे. वन सिक्स जा सिक्स, वन फाय जा फाय, वन फोर जा फोर. आता याची काय करणार आपण ॲडिशन. ठीक आहे, two plus zero two, nine plus eight किती झाले तुमचे सेवन्टीन, सेवन्टीनचा seven carry over one. Carry over मी मुद्दाम सर्कल करते, तुम्ही पण सर्कल करा म्हणजे तुमच्या कन्फ्युजन होणार नाही. Six plus four ten, ten plus one eleven, eleven plus two twelve, ट्वेल्वचा to इथे one carry over.
परत six plus three nine, nine plus one ten, ten plus five fifteen. ठीक आहे, तुम्ही बघा मी ॲडिशन करताना कशी करते, टेन कसं येईल हे बघते मी. हां, फिफ्टीनचा फाय इथे, वन परत carry over. Three plus four seven, seven plus one eight. So what is your answer? Your answer is eighty five thousand two hundred and seventy two. So अशा पद्धतीने आपण सेवन्थ नंबरचं एक्झाम्पल बघितलं आहे. Let's see the next example. So student, this is next example. Here you have to multiply four digit number to the two digit number. Four digit नंबरला टू डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे ते. मग आपण हा four digit number six thousand five hundred and forty three लिहून घेतला. त्यानंतर सेवन्टी नाईन कसा लिहिणार? युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स. आता आपण मल्टिप्लिकेशन करणार. हा मल्टिप्लिकंट, हा मल्टिप्लायर, आणि आलेलं आन्सर काय असतं तुमचं? आलेलं आन्सर असतं तुमचं प्रोडक्ट. ह्या कन्सेप्ट तीन तुमच्या क्लिअरच ठेवायच्या आहे. आता आपण फर्स्ट ऑफ ऑल काय करणार, या नाईननी ह्या पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करणार. नाईन थ्री जा किती आले तुमचे? Twenty seven. मी तुम्हाला सांगितलं युनिट ची संख्या आपण इथे लिहित असतो आणि टेन्स काय करतो? Carry over. इथे दोन काय झाला तुमचा? कॅरी ओव्हर झाला. नाईन फोर जा, नाईन फोर जा किती झाले? थर्टी सिक्स. हां, thirty six, thirty seven, thirty eight, thirty eight झाले ना. थर्टी एटचा एट इथे, थ्री काय झाला तुमचा? Carry over. Nine five जा forty five, forty five, forty six, forty seven, forty eight, त्याच्यामध्ये थ्री मिळवले. फोर्टी एटचा एट इथे, फोर परत कॅरी ओव्हर. नाईन सिक्स जा किती आले तुमचे? Fifty four. Fifty four plus four किती झाले? Fifty eight. त्याच्यामुळं टेनपर्यंत पाडे पाठ असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे पालक कोणी व्हिडिओ बघत असणारे, तुमच्या मुलांना टेनपर्यंत तर बेसिक पाहिजेच, पण ट्वेंटीपर्यंत टेबल हे लर्न करायला सांगा, म्हणजे मॅथमॅटिक्स खूप इझी वाटणार आहे. ठीक आहे, त्यानंतर ह्या सेवनने मल्टिप्लाय करूया. सेवन थ्री जा किती आले? इथे पहिले आपण झिरो घेऊन घेऊया. हां, सेवन थ्री जा किती आले? ट्वेंटी वन. ट्वेंटी वनचा वन इथे, टू इथे परत कॅरी ओव्हर. सेवन फोर जा twenty eight, twenty nine, thirty, थर्टीचा zero इथे, थ्री परत इथे. सेवन फाय जा, सेवन फाय जा किती आले बाळांनो? Thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty एटचा eight इथे, थ्री परत कॅरी ओव्हर. सेवन सिक्स जा, सेवन सिक्स जा किती आले? साई सत्ता बेचाळीस. Okay, forty two, forty two plus three किती झाले? Forty five. आणि आता याची ॲडिशन करा. Seven nine eight, eight plus eight sixteen, carry over one, five plus five ten, plus one eleven, carry over one, four plus one five. So what is your answer? Your answer is five lakh sixteen thousand eight hundred and ninety-seven. This is your product. Okay, पाच लाख सोळा हजार आठशे सत्त्याण्णव हे आलेलं आहे तुमचं answer. In this way we clear our seventh and eight examples also.
So student, let see the next example. Student, these are your next example. हे आहे तुमचे नाईन आणि टेन नंबरचं एक्झाम्पल. काय दिलेलं आहे? फोर डिजिट नंबरला परत थ्री डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. चला आपण फटाफट लिहून घेऊया. टू थ्री झिरो सिक्स हे फोर डिजिट नंबर आणि eight hundred and thirty two याच्या खाली आपण लिहिला, म्हणजे या फोर डिजिट खाली आपण युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स आणि हंड्रेड खाली हंड्रेड लिहून घेतलं. त्यानंतर आता ह्या टूने पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करायचा. टू सिक्स जा किती आले तुमचे? ट्वेल्व. ट्वेल्वचा टू इथे वन कॅरी ओव्हर झाला. टू झिरो जा झिरो, हा वन आपण ॲज it is खाली लिहिलेला आहे. टू थ्री जा सिक्स, टू टू जा फोर, सिम्पल. ठीक आहे. यानंतर आपण काय करतो? एक झिरो घेत असतो. सिक्स थ्री जा एटीन, एटीनचा एट इथे one carry over. Three zero जा झिरो, वरचा one as it is. Three three जा नाईन, थ्री टू जा सिक्स, सिम्पल आहे. हां, यानंतर आपण टू झिरो घेत असतो. एट सिक्स जा किती? फोर्टी एट. फोर्टी एटचा एट इथे, फोर परत इथे कॅरी ओव्हर. हां ठीक आहे, इथेच कॅरी ओव्हर झालेला आहे म्हणून मी त्याला परत सर्कल केलं. हो, एट सिक्स जा फोर्टी एट, फो एट इथे four carry over, eight zero जा झिरो इथे परत four as it is. Eight three जा किती आले तुमचे? एट थ्री जा एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोरचा फोर इथे, टू काय झाला परत इथे कॅरी ओव्हर. ओके, बघा एट सिक्स जा forty eight, forty eight as it is. Eight three जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोरचा फोर इथे, टू जो आहे तो आपला इथे कॅरी ओव्हर होणार आहे. ठीक आहे. सो इथे एट टू जा एट टू जा सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन. आता आपण काय करणार इथे? Addition, two times addition. Two plus zero two, eight plus one nine, इथे परत तुमचं six, eight plus one nine, nine plus six किती रे तुमचे? फिफ्टीन. फिफ्टीनचा वन इथे के one carry over. Nine plus one ten, ten plus four fourteen, fourteen plus four eighteen, एटीनचा eight इथे one carry over. Six plus four ten, ten plus one eleven, one carry over. Eight plus one nine आणि वन इथे. So what is your your answer? So what is our answer? वाचणार कसं रे तुम्ही? Nineteen lakh eighteen thousand five hundred and ninety two वाचता पण आलं पाहिजे. मराठीमध्ये कसं वाचणार? एकोणावीस हजार ए सॉरी एकोणावीस लाख अठरा हजार पाचशे ब्याण्णव हे आपल्याला आन्सर मिळालेलं आहे. आता बघूया आपला नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये आपल्याला परत तसंच करायचं आहे, फोर डिजिटला थ्री डिजिटने मल्टिप्लाय करायचं आहे. चला आपण फटाफट काय करूया, लिहून घेऊया. हां, युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स, हे मात्र लिहायला विसरायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला याचा बॉरोईंगचा प्रॉब्लेम होत असेल तर अशा पद्धतीने लेअर करून घ्या, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही की कोणाचा हातचा कुठे आहे. ठीक आहे. सो नाईन नाईन जा किती झाले तुमचे? एटी वन, एटी वन नवे नवे एक्क्याऐंशी, एटी वनचा वन इथे, एट काय झाला इथे कॅरी ओव्हर झाला. नाईन टू जा eighteen, eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six, twenty सिक्सचा six इथे, टू परत कॅरी ओव्हर. नाईन फोर जा thirty six, thirty seven, thirty eight, thirty एटचा eight इथे, थ्री परत कॅरी ओव्हर. नाईन सिक्स जा fifty four, Fifty five, fifty six, fifty seven. किती आले? फिफ्टी सेवन. नंतर काय करणार आपण? झिरो देणार. एक झिरो लिहून घेत असतो. आता पुढचं कॅल्क्युलेशन किती सिम्पल आहे, कारण झिरोने आपण कुठल्याही नंबरला मल्टिप्लाय करा, आन्सर तुमचं झिरोच येणार. झिरो नाईन जा झिरो, झिरो टू जा झिरो, झिरो फोर जा झिरो आणि झिरो सिक्स जा पण झिरो. एक झिरो जा लावला. आता आपल्याला काय करायचं? टू झिरो लिहून घ्यायचे. काय करायचे? To zero. To zero लिहून घेतल्यानंतर आता ह्या फायने मल्टिप्लाय करायचं सगळ्यांना. आता हां, फाय नाईन जा फॉर्टी फाय, फॉर्टी फायचा फाय इथे, फोर कुठे गेला रे? याच्या डोक्यावर गेला. फाय टू जा टेन, टेन प्लस फोर किती आले? फोर्टीन. फोर्टीनचा फोर इथे, वन काय गेला? याच्या डोक्यावर गेला. ओके, फाय नाईन जा फोर्टी फाय, फोर्टी फायचा फाय इथे, फोर इथे गेला. फाय टू जा ten, ten plus four fourteen, फोर्टीनचा four इथे, वन इथे गेला. फाय फोर जा किती आले तुमचे? ट्वेंटी, ट्वेंटी प्लस वन किती आले? ट्वेंटी वन, वन इथे, टू परत वरती गेला. सिक्स फाय जा, सिक्स फाय जा किती आले? Thirty, thirty plus two thirty two. या दोघांची addition one six, eight plus five किती रे? Thirteen, carry over one, seven plus five किती झाले तुमचे? ट्वेल्व. ओके, ट्वेल्व झाले. ट्वेल्वचे two, one carry over, five plus one six plus one seven, two three. So what is your product? This is your product. Okay, this is multiplicand, this is multiplier and this is your product. Answer is thirty-two lakh seventy-two thousand three hundred sixty-one, म्हणजे बत्तीस लाख बहात्तर हजार तीनशे एकसष्ट. So student, these are your next example. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त ट्वेल्वपर्यंतच एक्झाम्पल बघूया, म्हणजे आपले पूर्ण क्वेश्चन नंबर जो वन आहे problem set fourteen चा तो इथे कंप्लीट होणार आहे. या क्वेश्चन नंबर वनमध्ये तुम्हाला एकूण बारा एक्झाम्पल्स दिले होते, हे बाराच्या बारा आपले इथे कंप्लीट होणार आहे. आणि नंतर आपण वर्ड प्रॉब्लेम स्टार्ट करणार आहोत, पण वर्ड प्रॉब्लेम आपण नवीन व्हिडिओमध्ये सुरू करूया. ठीक आहे, चला आता लास्ट हे एक्झाम्पल्स फटाफट समजून घेऊया. फोर डिजिट नंबर आहे, त्याला आपल्याला थ्री डिजिट नंबरने काय करायचं आहे? मल्टिप्लाय करायचं आहे. फोर डिजिट नंबर मी लिहून घेतला, त्याच्या खाली काय केला? थ्री डिजिट नंबर लिहिला अशा पद्धतीने, युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स. आणि हे ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून काय करा, पेन्सिलने अशा पद्धतीने तुम्ही ड्रॉ करून घ्या. कशासाठी? बॉरोईंगसाठी. मग आता ह्या एटने ह्या पूर्ण मल नंबरला मल्टिप्लाय करा. एट वन जा एट, एट टू जा सिक्स्टीन, सिक्स्टीनचा सिक्स, वन इथे कॅरी ओव्हर. त्यानंतर एट थ्री जा twenty four, twenty four plus one twenty five, twenty फायचा five इथे two carry over. Eight four जा, एट फोर जा किती रे? थर्टी टू, हां thirty two, thirty three, thirty four. ठीक आहे, ह्या एटने मल्टिप्लाय झालं, विषय संपला. पुढे आपण झिरो घेऊया. आता ह्या सेवनने मल्टिप्लाय करूया. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, फोर्टीनचा फोर इथे, वन काय झाला इथे कॅरी ओव्हर. सेवन थ्री जा twenty one, twenty one plus हा किती झाला ट्वे वन ट्वेंटी टू, ट्वेंटी टूचा टू इथे, टू परत काय झाला तुमचा इथे कॅरी ओव्हर. हळूहळू हे मल्टिप्लिकेशन व्यवस्थित करा हां, कारण इथे जर थोडंसं जर कन्फ्युजन झालं, थोडं जरी लिंक तुटली तर गुणाकार तुमचा चुकणार आहे. बघा सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, फोर्टीनचा फोर इथे, वन कॅरी ओव्हर दिला. सेवन थ्री जा twenty one, twenty one plus हा वन ट्वेंटी टू, ट्वेंटी टूचा टू इथे, टू परत कॅरी ओव्हर. हां, सेवन फोर जा, सेवन फोर जा किती आले तुमचे twenty eight, twenty nine, thirty, thirty आलेले आहे. ठीक आहे, परत आपण इथे काय घेत असतो, टू झिरो घेत असतो. आता पुढे सिक्स वन जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्वचा टू, वन परत इथे कॅरी ओव्हर. ठीक आहे, सिक्स थ्री जा एटीन, एटीन प्लस वन किती झाला रे बाळांनो नाईन्टीन, नाईन्टीनचा नाईन इथे, परत वन काय झाला कॅरी ओव्हर. बघा सिक्स वन जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्वचा टू, वन इथे कॅरी ओव्हर. सिक्स थ्री जा eighteen, eighteen plus one nineteen, नाईन्टीनचा nine इथे, वन इथे कॅरी ओव्हर. सिक्स फोर जा, सिक्स फोर जा किती twenty four, twenty four plus one twenty five. अशा पद्धतीने व्यवस्थित मल्टिप्लाय करून घ्या आणि मग काय फक्त ॲडिशन करायचे. ॲडिशन तर तुम्हाला जमते. Eight plus zero eight, seven six plus seven किती झाले तुमचे थर्टीन ना, <clears throat> थर्टीनचा थ्री इथे, one carry over. Six plus four किती झाले ten, ten plus five fifteen, fifteen plus one sixteen, सिक्स्टीनचा six, one इथे carry over. Four plus two six, six seven eight, eight plus one nine, nine plus three किती रे ट्वेल्व, ट्वेल्वचा two one carry over. Five plus three eight, eight plus one nine आणि two as it is. So what is your answer? Twenty nine lakh twenty nine thousand six hundred and thirty eight. This is your answer. एकोणतीस लाख एकोणतीस हजार सहाशे अडोतीस हे आलेलं आहे आपल्या ह्या गुणाकाराचं उत्तर. Let see the last example. आता लास्ट एक्झाम्पल बघूया फटाफट. हां, twenty thousand three hundred and four. आता मात्र इथे फाय डिजिट नंबर आहे बरं का, घाबरायचं नाही किती डिजिट नंबर देऊ द्या. आपल्याला एकदा माहिती झालं ना गुणाकार कसा करायचा, आपण किती डिजिट नंबर दिला तरी मल्टिप्लाय करता येणार आहे. आणि याला मल्टिप्लाय करायचं एटी सेवनने. मी युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स लिहून घेतलं आता. आणि बॉरोईंगसाठी परत असं केलं. सेवन फोर जा किती आले तुमचे ट्वेंटी एट, ट्वेंटी एटचा एट इथे, हा टू माझा इथे, सेवन झिरोचा झिरो, वरचा two as it is. Seven three जा किती ट्वेंटी वन, वन इथे, टू परत इथे, सेवन झिरो झिरो टू परत ॲज it is. सात दुने चौदा, इथे आपण परत झिरो घेत असतो. एट फोर जा थर्टी टू, थर्टी टूचा टू इथे, थ्री परत इथे, परत झिरो जा घेतला तर तो थ्री ॲज it is येणार आहे. एट थ्री जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोरचा फोर इथे, टू परत इथे.
एट झिरोचा झिरो, परत टू इथे, एट टू जा सिक्स्टीन झालं. किती सिम्पल कॅ कॅल्क्युलेशन होतं बघा. Eight four four six six, हां हा सिक्स इथे पाहिजे होता रे, seven. So what is your answer? Your answer is seventeen lakh sixty six thousand four hundred and forty eight, सतरा लाख सहासष्ट हजार चारशे अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. So in this way we are completing first question multiply, that is all twelve example from your problem set fourteen. चौदामधले सगळे आपण क्वेश्चन नंबर वनचे बाराच्या बारा एक्झाम्पल तुम्हाला मी सॉल्व करून दाखवलेलं आहे. आता मात्र माहीत तुम्ही तुम्हाला काही एक्झाम्पल्स देणार आहे होमवर्कसाठी, ते एक्झाम्पल सोडवा आणि तुम्हाला नक्की मल्टिप्लिकेशन समजलं की नाही ते मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. सो अशा पद्धतीने मी मोठे मोठे संख्या दिलेल्या आहे, फाईव्ह सिक्स सेवन डिजिट पण दिलेलं आहे आणि त्याला तुम्हाला थ्री आणि टू डिजिटने दिलेलं आहे. सो सगळ्यांनी हे मल्टिप्लिकेशन करून बघा आणि आन्सर मला नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.